बंधू, आता हे सरपंच आहे गावचे. नमस्कार सरपंच साहेब. सरपंच साहेब, आपलं नाव काय म्हटलं?
माझं नाव जयराम नामदेव वारकर.
जयराम.
राहणार खोपडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
आपला मोबाईल नंबर?
9823825547.
9823825547. तर सरपंच सर, आपण आता तुमच्या गावामध्ये भरपूर शेतकरी वापरताय मटेरियल का तुम्ही दोघं तिघच वापरताय?
नाही, आमच्या गावामध्ये जवळजवळ 60% हे याचं वापरतात.
60% शेतकरी आपलं नवनिर्माण ॲग्रो कंपनीचेच प्रोडक्ट वापरतात.
प्रोडक्ट वापरतात. आमचे जे मित्र आहे राजूभाऊ दुशी, मी त्यांच्या घरी गेलो होतो आणि ज्यावेळेस ब्रह्मांड, रूटमोर, ग्रोथ शो त्यांनी ज्यांचे आपण डोंगळे म्हणतो, आपण त्याला गोट म्हणतो की कांद्याचं बियाणं ते मला इतकं उत्कृष्ट दिसलं की ह्या वेळेस जे दांड्याला असे ठिपके असून कोणाचेच एवढे व्यवस्थित नाही, पण त्यांनी ते वापरल्यामुळं मग मी त्यांच्या मुलाला विचारलं काय वापरलं भाऊ, त्यांनी सांगितलं की गणेश भाऊनी आम्हाला ब्रह्मांडान ते मारायला लावलं, सोडायला लावलं, झाईम सोडायला लावलं, एकदम उत्कृष्ट प्लॉट आहे.
हा हा नवनिर्माण ॲग्रोचं समजा जे बी प्रोडक्ट तुम्ही वापरल्यानंतर तुमचा कांदा ज्यावेळेस साठवण करतो आपण कांद्याच्या चाळीमध्ये,
टिकवण क्षमता जास्त आहे त्याची.
टिकावण क्षमता चांगली, सडन वगैरे जास्त लागत नाही, काजळ येत नाही.
हो. नाही, काजळ येते.
तर बघा शेतकरी मित्रांनो, हे सरपंच साहेब, हे शेतकरी बंधू आहे ज्यांचा आपण अनुभव बघितला आपल्या प्रोडक्ट विषयी, आपल्या कंपनीविषयी, उत्कृष्ट असा अनुभव त्यांना आलेला आहे. आणि मागच्या वर्षी त्यांनी पूर्ण प्रोडक्टचा एक अनुभव घेतला आणि ह्या वर्षी सुरुवातीपासून पूर्ण ट्रीटमेंट नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्टनंच चालू आहे. तर बघा यांचा कांदा एकदम जबरदस्त आहे, क्वालिटी कांद्याची चांगली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या कांद्या पिकावर नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट एकदा वापरून अनुभव घ्यावा आणि त्याच्यानंतर बाकी प्रोडक्ट मागून घ्या. आमच्या प्रोडक्टचा रिझल्ट तुम्हाला 100% चांगल्या प्रकारे मिळेल. आणि हे शेतकरी बंधू, हे सरपंच साहेब यांच्यासारखा तुमचा पण आम्ही या व्हिडिओमध्ये एक रूपांतर करू, तुमच्या व्हिडिओ क्लिप बनवू आणि जे तुमचा खरा अनुभव आहे तेच आपल्याला व्हिडिओमध्ये सांगायचं. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या पण उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होईल. नवनिर्माण ॲग्रोची कंपनीचे प्रत्येक प्रोडक्ट तुम्ही वापरून बघा, चांगल्या प्रकारे रिझल्ट असा तुम्हाला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.